सध्या Navi Mumbai तील एपीएमसी बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात भाज्यांची उलाढाल होत आहे. मात्र अवकाळी पावसामुळे अनेक भाज्यांचे भाव हे कमी झाले आहेत. सध्या एपीएमसी मार्केटमध्ये हिरव्या आणि लाल कोबीचे भाव हे कमी झाल्याचे व्यापाऱ्यांनी म्हटलंय. सध्या हिरवी कोबी ही दहा रुपये किलोने विकली जात आहे, तर लाल कोबी पंचवीस किलो मागे विकली जात आहे. सध्या कोबीचे भाव कमी झाले आहेत, त्यामुळे ग्राहकांचा प्रतिसाद असल्याचं व्यापाऱ्यांनी म्हटलंय. आपण पाहूयात व्यापाऱ्यांनी नेमकं काय म्हटलंय.
हिरवी कोबीचा बाजार आहे, होलसेल मार्केटचा बाजार आहे दहा बारा रुपये. नाही नाही, हे प- हिरवी कोबीचा बाजार सांगितलं, दहा रुपये बारा रुपये बाजार आहे. आणि या लाल कोबीचा बाजार आहे बावीस चोवीस. पहिले जास्त होता, आता कमी झाले थोडं. कमी आहे. फरक तसं बघायला गेलं तर वीस तीस टक्क्याचा फरक पडतोच रेटमध्ये.
म्हणजे कमी झालं.
हा, रिस्पॉन्स म्हणजे आता जसं आवक येणार म- जास्त असेल तर बाजार का खाली खाली जाणार ना, आणि माल कमी हो- झाला का मग बाजार थोडे वाढत जातात. मग बीटरूट वीस रुपये किलो, वीस अठरा वीस अठरा.
पहिलं किती होतं?
पहिल्या त्याच्या आधी चांगला होता, पंचवीस तीस पर्यंत बाजार होते विक्री. आवक आहे शेवटी, जसं आवक जास्त असेल तर बाजार का म- म्हणजे विक्री कमी होत जाते, गिऱ्हाईक कमी असते आणि का मग माल कमी असले ते भाव विक्री जास्त होते.
Awaaz today साठी पंकज बेनवंशीसह पुरुषोत्तम कनोजिया, Navi Mumbai.